Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
वादळी वाऱ्यात नुकसान झालेल्या लिंबेवाडी व शहरातील इतर भागास आमदार प्रणिती शिंदे यांनी भेट देऊन पाहणी केली. सोलापूर शहरामध्ये वादळ वाऱ्यासह झालेल्या मोठ्या पावसामुळे झालेल्या नुकसानीचे तत्काळ पंचनामे होऊन शासकीय मदत देण्याचे आमदार प्रणिती शिंदे यांची जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी. शहरात सोमवारी रात्री नऊच्या सुमारास संजय नगर, दोन नंबर झोपडपट्टी, भैरू वस्ती, लिंबेवाडी, भूषण नगर, अण्णासाहेब पाटील प्रशाला, सुतकर शाळा आदी परिसरात जोरदार वाऱ्यामुळे अनेक घराची पडझड झाली. अचानक आलेल्या वादळाने अनेक संसार उघड्यावर आले आहेत. अनेक घराचे स्लॅब कोसळले, घरावरील पत्रे उडून गेले. किराणा दुकान आणि एका हॉटेलचे छत कोसळल्याने मोठे नुकसान झाले. मोबाईल टावर देखील कोसळले. यासह या भागातील अनेक झाडे कोसळली तर विद्युत तारा देखील तुटल्या आहेत. त्यामुळे रात्रीपासून या भागातील वीज पुरवठा खंडित झाला आहे. रात्र अंधारात असल्याने मदत कार्यास अडचणी येत होत्या. दरम्यान सकाळी आमदार प्रणिती शिंदे यांनी या भागाची संपूर्ण पाहणी केली, नागरिकांच्या अडचणी जाणून घेतल्या. आमदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन दोन नंबर झोपडपट्टी, भूषण नगर, संजय नगर, भैरू वस्ती, लिंबेवाडी, अण्णासाहेब पाटील प्रशालेमागे, सुतकर शाळेजवळ इतर भागात झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. नुकसानीचे तत्काळ पंचनामे करून त्यांना शासकीय मदत मिळावे अशी मागणी केली आहे. यावेळी देवा गायकवाड, कुणाल गायकवाड, नागनाथ शावणे, मुमताज तांबोळी यांच्यासह त्या भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वादळ वारा येऊन सोलापुरात काही घरांचं नुकसान झाला. पाऊस एवढा पडला नव्हता, पण वादळ आणि वारा होता. आणि खास करून हा जो परिसर आहे सोलापुरात, दोन नंबर झोपडपट्टी, भूषण नगर, राजू नगर या परिसरात खूप मोठ्या प्रमाणात बऱ्याच लोकांचं नुकसान झालं. काही लोकांचे राहता घरातून नुकसान झालंय, काही लोकांच्या दुकानातून नुकसान झालंय. अ, काही ठिकाणी मोबाईल जो टावर असतो तो घराच्या छतावर पडलाय. अ, देवाच्या कृपेने काही अ, जीवहानी हानी ह्या ठिकाणी झाली नाही आहे. पण नक्कीच हे सगळे आज अ, देवाभावांचे इथे आहे, त्यांचं देखील मला हे होतं आणि आज मी इथे अ, हे सगळं आपण पाहणी करायला आलोय. तर नक्की शासनाकडून काही मदत होऊ शकते का आणि वैयक्तिकरित्या किंवा आमदार निधीतून कलेक्टर ऑफिसकडून नक्की आपण ज्यांचं ज्यांचं काही नुकसान झालंय अ, त्यांना आपण मदत अ, पोहोचवण्याचा आणि मदत देण्याचा आपण अ, शंभर टक्के प्रयत्न करणार.
ताई.